नमस्कार, मी प्राध्यापिका दीपिका जंगम आपल्या चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे. बरेच आपल्याला प्रश्न पडतो, पुण्यात आलं की आपण मिसळ कुठे खायची, पण एकाच वेळेस खूप साऱ्या मिसळ जर आपल्याला भेटत असतील तर खूप भारी होईल की नाही. आणि आज मी खास आली आहे पुढारीने आयोजित केलेला महामिसळ हा जो महोत्सव आहे येथे माझं स्वागत केलं यांनी, तर आपण खास यांना पण भेटूया. नमस्ते. चला तर मग छान छान मिसळींचा आस्वाद घेऊया आणि पाहूया कोणकोणत्या मिसळ कशा आहेत आणि त्यांची चव कशी आहे.
मिसळच्या अगोदर आपण इथे पाहिलं अक्षर गणेश आणि त्यांच्याकडून ही माहिती जाणून घेतली.
आज आपण भेटलो योगेश फडके यांना आणि खूप सुंदर असं अक्षर गणेश त्यांनी तयार केलेला आहे. तुम्ही पाहता ही एक कला आहे, त्यांची प्रतिभा आहे, त्याबद्दल त्यांना मी थोडंसं विचारते. सर, एक किती वर्षापासून तुम्ही करता आणि कशी तुम्हाला सुचली ही कन्सेप्ट?
अ, आपण एक लहानपणापासनं अ, एक बारा नावांचा गणपती बघत आलो, तर त्याच्यापासनं मेन इन्स्पिरेशन मिळालं आणि मी हे दोन हजार बारापासून करतो.
हां.
तर सुरुवातीला एक नाव दोन नावं असं करत होतो, पण कालांतराने थोडं प्रॅक्टिसने आणि थोडंसं सजेशन्स मिळत गेल्यानंतर मी आतापर्यंत मॅक्स सत्तावीस नावं एकत्र केलेली आहेत मोठ्या फ्लेक्सवर.
अरे बापरे. हां. आणि खूपच सुंदर, म्हणजे आपल्याला एका नावाचं खूप हे वाटतं, पण पूर्ण फॅमिलीचं नाव घेऊन त्यांनी हा सुंदर गणेश तयार केलेला आहे आणि खूप छान सर.
जनरली आपण फॅमिली फोटो काढतो, तर तेच एक माझ्या डोक्यात होतं की आपण एक फॅमिलीच्या नावाचा गणपती करूया की जिथे सगळ्यांची नावं असतील, म्हणजे आजी आजोबा नवरा बायको आणि मुलं, अशी जनरली फॅमिली असते, कोर फॅमिली.
हां हां. हम्म हम्म.
तर त्यांना डोळ्यासमोर ठेवून आपण ही नावं एकत्र करणं, गणपती बनवण्याचं सुरू केलं.
खूपच छान, खूप खूप धन्यवाद.
Thank you so much.
नगरची ज्ञानेश्वर मिसळ भजी तर खूप छान आहेत. तर आपण रस्सा कसा आहे, मिसळचा महत्त्वाचा आणि मुख्य असतो रस्सा, तर इथे मस्त असा तर्रीबाज रस्सा आहे आणि तो आपण आता टेस्ट करणार आहे. हम्म, तिखट झणझणीत आणि मस्त असा हा रस्सा, तर आवर्जून इथे भेट द्यायला नक्की या. सुप्रसिद्ध ज्ञानेश्वर मिसळ, याची तर्री आणि जे फरसाण आहे ते क्वालिटी आहे, तर आवर्जून भेट द्या ज्ञानेश्वर मिसळला. आणि खूप प्रसिद्ध असलेली bavdamisal ही गेल्या वर्षी सुद्धा होते आणि खूप छान असं याची टेस्ट आहे. तर त्या सरांशी आपण आज बोलणार आहोत. नमस्ते सर.
नमस्कार.
अ, तुमच्या जी ही जी मिसळ आहे त्याचं वैशिष्ट्य सांगा.
यात पंचवीस प्रकारचे मसाले असतात आणि सगळं घरगुती पद्धतीनं आम्ही बनवतो आहे.
हां
मसाले वगैरे बाहेरचे यामध्ये विकतचं काय नसतं.
हां हां
आणि आता शंभर वर्ष पूर्ण होऊन आता एकशे एक वर्ष हॉटेलला सुरू झालेलं आहे.
वाव.
आता आम आमची फोर्थ
अ, गेल्या वर्षी आवर्जून आपण यांची मिसळ खाल्लेली होती आणि खूप छान चव. अ, पुन्हा तुम्ही आ- यावर्षी पुण्यात आलाय, कसं वाटतंय आणि प्रतिसाद कसा आहे?
पुण्यात आलं. चांगला आहे, चांगला रिस्पॉन्स आहे. पुढारीकडून चांगला रिस्पॉन्स आहे.
खास bavdamisal कोल्हापूरकरांची.
कोल्हापूरमधून आम्ही पाणीही घेऊन आलो आहे.
हां
कोल्हापूरचं पाणी आणि ब्रेडसुद्धा घेऊन आलो.
हां, म्हणजे बरीच वर्ष, एकशे एक वर्ष यावर्षी पूर्ण होत आहे.
हां,
मग काही खास अ, ठेवलंय का यावर्षी? एक हां हां
खास असं काय नाही, आहे ती चव आम्ही इथं देण्याचा प्रयत्न ठेवलेलाच आहे.
पुण्यात चालू करायचा काही प्लॅन आहे का तुमचा?
पुण्यात आहे, पुण्यामध्ये आता सुरू करायचे आहेत लवकर ब्रँचेस सुरू करायचे.
हां, ब्रांचेस येणार इथे.
हो,
ओके, खूप खूप धन्यवाद.
thank you ma'am.
मामलेदार मिसळचं पण काय वैशिष्ट्य आहे ते आपण पाहूया. मला यांची ही जी डिश आहे ती जास्त सजवलेली वेगळी वाटली, मातीच्या भांड्यांमध्ये आहे. अ, आपलं सर विशेष सांगा आणि कुठून आहात आपण?
मूळची ठाण्याची आहे.
हां
ठाण्याला मामलेदार कचेरी बाहेर ही मिसळ एकोणीसशे बावन्न साली सुरू झाली.
हां
तेव्हापासून मामलेदार मिसळ म्हणून ओळखली जाते आणि पुण्यामध्ये आता वारजेमध्ये याची फ्रँचाईज आहे. आता मिसळ महोत्सवामध्ये गेले दोन तीन वर्ष आम्ही पार्टिसिपेट करतो. मिसळीचा खास म्हणजे मसाला जो आहे तो आणि हिरवा वाटाण्याची मिसळ असते.
हं. यामध्ये वाटाणा आहे.
हिरवा वाटाणा आणि याचा बेस म्हणजे बटाटा भाजी असते आणि त्याच्यानंतर वाटाण्याची उसळ, रस्सा, फरसाण, शेव, चिवडा आणि कांदा, कांद्याचा आणि गार्निशिंग येतं.
ओके. हं.
कांदा
म्हणजे हे वेगळं काही आहे, कारण आपण अ, साधारण पाहतो की न- मटकी असते, मटकी, वाटाण्याची उसळ आणि रस्सा.
मटकी असते.
तर याचा तुम्ही रस्सा पाहताय, रस्सा पाहूनच तुम्हाला ते खावीशी वाटेल. अ, इथे पहा, हा जो रस्सा आहे तो एकदम तर्रीबाज दिसतोय आणि मिसळमध्ये सगळ्यात महत्त्वाचे असते झणझणीत तर्री. अस्सल कोल्हापुरी चुलीवरची मिसळ आहे. तर अ, चुलीवर ज्यावेळेस आपण कोणताही पदार्थ खातो तर त्याची एक वेगळी टेस्ट येते, त्याचा जो सुगंध असतो हा वेगळा असतो. तर आपण त्याविषयी यांच्याकडून जाणून घेऊया.
पाव द्या मॅडम.
नमस्ते सर, अ, काय विशेष सांगाल?
नमस्कार.
मी इथे पाहिलं चुलीवरची माठातली मिसळ आहे.
अरे, दोन्ही पण माठ मातीचे आहे, म्हणजे चूल पण मातीची आहे आणि कोळशावरती गरम होते.
हां, अरे वा, म्हणजे त्याचं एक वेगळी जी चव असते ती येते.
वेगळी
अ, हा वडा पण आहे, मिसळ बरोबर आहे, कटवडा.
कटवडा कोल्हापुरी, कोल्हापुरात कटवडा म्हणतात त्याला.
ओके, हा कोल्हापूरचा कटवडा खूप प्रसिद्ध आहे, झणझणीत असतो. आणि तुम्ही इथे पाहताय हा इथे कटवडा पण आपल्याला मिळू शकतो.
ते तुमचे किती?
तर आपण असेच पुढे काही आहेत तिथेही जाऊया आणि पाहूया.
किती केले?
वा, याचं तर नावच असं आहे नाथखुळा मिसळ. नाथखुळा की आपण खाल्ल्यावर आपण आपल्याला त्याची एक वेगळी चव. हिरवी मिसळ, तांबडी मिसळ, इथे वेगवेगळे प्रकार आहेत त्याचे, ते आपण जाणून घेऊया. आणि ते मॅम दिसत आहेत.
मग सांगितलं.
नमस्ते, काय सांगाल नाथखुळा मिसळ विषयी?
अ, नातखुळा हा शब्द कोल्हापूरला अगदी खूप भारी असेल तर हा शब्द वापरला जातो.
हां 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 हां
त्याच्यावरनं आमच्या मिसळसाठी आम्ही हे नाव ठरवलं. आणि हे दोन शहरांचं कॉम्बिनेशन आहे, कारण माझी मावशी कोल्हापूरची, माझी आई आता लग्नानंतर पुण्यात झाली स्थायिक.
हां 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 म्हणजे pune कोल्हापूर
तर कोल्हापूर pune कॉम्बिनेशन, पण त्याच्यामध्ये कोल्हापूरची लाल मिसळ आणि पुण्याची हिरवी मिसळ असं आम्ही
हां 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 पण आमच्या पुणेकरांना गोडही लागतं, मग तुम्ही तिखट आणि गोड असं पण केलंय.
तसंही सोय केली, कारण आम्ही तिखट वेगळंच देतो.
हा, इथे तुम्ही पाहू शकाल <clears throat> खूप छान असं सजवलंय पण, आणि मस्त असं तिखट इथे ठेचा दिसतोय, लसणाची चटणी दिसतीये. हे पण खरंच नाथ खुळा आहे ही मिसळ काहीतरी. पुढे आहे सोमेश्वर भेळ आणि मिसळ, यांची भेळ पण आहे आणि मिसळही आहे. तर नमस्ते सर, काय सांगाल तुम्ही सोमेश्वर मिसळविषयी?
नमस्कार. आमची मटकी भेळ आता खूप प्रसिद्ध आहे आपल्या नगर रोडला आणि मिसळ पण थोडीच तोड आहे तशी, एकदम झणझण.
हां, ओके. मग आम्हाला टेस्ट करायला काय मिळेल?
देऊ ना मॅडम, काय हवं आहे आपल्याला मॅडम?
भेळ चालेल, कारण आम्ही मिसळ खात आलोय.
हम्म, हम्म.
तुमची भेळ कशी ती आम्ही पाहूया दुसऱ्या वाटल्यास प्लेटमध्ये.
देऊ ना मॅडम, थोडे ह्याच्यात देऊ का फक्त?
हां हां, टेस्ट करणार आम्ही फक्त. तर वेगवेगळ्या मिसळ तर आपण पाहत येतोय. तर एक पुढारीने जे आयोजित केले ते भन्नाट काहीतरी नेहमीच असतं. तर दोन वर्षाचा खूप प्रतिसाद मिळाल्यामुळे तिसरं वर्षही खूप छान असं इथे आलेलं आहे आणि पुणेकर तर नेहमीच खवय्ये असतात. खूप छान असा प्रतिसाद आपल्याला इथे पाहायला मिळतोय. तर मटकीची भेळ खास यांची जी आहे ती आपण टेस्ट करणार आहोत. वा, इतकं छान सजवून दिल्यावर कुणाला का नाही वाटणार की आपण छान छान टेस्ट करावं. तर ही भेळ आपण चाखून पाहणार आहोत. हम्म. फरसाण जे आहे ते क्वालिटी दिसतंय, गरम मटकी आहे आणि खूप मस्त चव.
ऐंशी
मिरच्या आहे ती मी टेस्ट करते.
ठीक आहे, मला पेमेंट
वा, खूप छान. सोमेश्वर भेळ शंभर पैकी शंभर मार्क्स आहेत तुम्हाला.
धन्यवाद मॅडम.
Thank you. तर shardanandmisal यांनी सुद्धा हे सलग आता दुसरं तिसरं वर्ष असेल, दुसरं वर्ष.
तिसरं नाही, दुसरं वर्ष आहे. दुसरं.
तर खूप छान यांची ही मिसळ आहे, वेगवेगळे प्रकार आहेत.
अ, कटवडा पण आहे, मटकी मिसळ सुद्धा आहे, तांबडा रस्सा. अ, काय सांगाल सर मिसळ विषयी?
आपल्या मिसळची खासियत म्हणजे एकाच रश्श्यामध्ये आपण तीन प्रकारच्या चवी देतो.
तीन प्रकारच्या चवी यांच्या आहेत.
अगदी तुम्ही <coughs> हसत खेळत खाऊ शकता.
हम्म, हम्म.
तिखट त्याच रश्श्यातली तुम्ही अगदी घामाघूम म्हणून खाऊ शकता आणि झणझणीत अगदी डोळ्यातून पाणी देखील काढू शकता.
हां हां.
याचा कोणत्याही कसल्याही प्रकारचा त्रास होणार नाही.
त्रास होत नाही.
दुसरी गोष्ट, याचं फरसाण जे आहे ते स्पेशली कोल्हापूरवरून आणलं जातं. मी प्रॉपर सांगली जिल्ह्यातला आहे. जे मसाले आहेत त्याच्यातले ते सगळे मी गावाकडून आणतो आणि ह्याचा त्रास होत नाही.
ओके.
आणि आपलं मेन शॉप हिंगणे खुर्दच्या बस स्टॉपच्या शेजारी आहे.
ओके. म्हणजे जरी अ, मिसळ महोत्सवच्या व्यतिरिक्त तुम्हाला जर जायचं असेल तर हिंगणे खुर्दला यांची ब्रांच आहे, तिथे नक्की भेट द्या. धन्यवाद सर.
धन्यवाद.
ही आहे निखारा मिसळ. काय सांगाल मिसळ विषयी सर?
आम्ही नाशिकहून आहोत बेसिक.
काय वैशिष्ट्य सांगाल? नाशिकवरून खास तुम्ही आलात.
पुणेकरांच्या पसंतीला उतरण्याकरता आम्ही नाशिकहून आमचं ओवारा निखारा मिसळ खवय्ये पुणेकरांकरता घेऊन आलोय पुढारी मिसळ महामहोत्सव मिसळ फेस्टिवलमध्ये.
हां हां. हम्म.
आमच्या मिसळीचं वेगळेपण म्हणजे स्मोकी फ्लेवरची मिसळ आहे आमची.
हां हां.
आणि ऑप्शन आपण पावामध्ये जनरली आपण मैद्याचे पाव सगळेच लोक देतात, पण आमच्या आमच्या मिसळीचं वैशिष्ट्य म्हणजे आम्ही गव्हाचा आणि नागलीचा, नाचणी आणि गहू याचा ट्रायंग्युलर शेपमध्ये आपण हा देतो.
हम्म हम्म हम्म. हा, नाचणी आणि गहू याचा ब्रेड आहे हा.
ग्लुटेन फ्री हा पाव आपण आहे.
हम्म हम्म हम्म. म्हणजे खाण्याबरोबर चवीबरोबर आपलं आरोग्यही जपलं जातंय.
चवीबरोबर आपण आरोग्याचाही जपण्याचा प्रयत्न आम्ही केला आहे.
हम्म हम्म.
त्याच्याबरोबर हे स्वीट आहे.
हा, हे काय आहे?
हे कलकत्त्याचा गुंजा म्हणून एक प्रसिद्ध स्वीट आहे, म्हणजे ज्याला आपण पुणेरी भाषेत चिरोट्याचा लांबचा आते मावस भाऊ वगैरे म्हणू शकतो असं.
हा हा. हा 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 हा, चिरोटा. अरे वा, हे एक अ, वेगळी कन्सेप्ट वाटते. दूध मिसळ. आपण कडक तर्री आणि लाल लाल मसाला असं पाहतो, पण हे दूध मिसळ काय प्रकार आहे सर?
अ, दूध मिसळ ॲक्च्युअल ही दूध मिसळ अ, राधानगरी नावाचं एक कोल्हापूरला गाव आहे.
हा.
तिकडे घरोघरी दूध आमटी नावाचा एक प्रकार बनवला जातो.
हा.
अ, तर ते दूध आमटी ते पावटा आणि बटाटा घालून ते दूध आमटी खाण्याची एक प्रथा आहे राधानगरीला.
हम्म हम्म हम्म.
तर आम्ही त्या स्टाईलवर फक्त त्याच्यामधून पावटा आणि बटाटा काढून त्याला मी मटकी वापरून आम्ही त्याला मिसळवर कन्वर्ट केलेलं आहे.
हा हा.
आणि याला खूप वर्षांपासूनची या दूध आमटीला परंपरा आहे.
अ, म्हणजे त्याच्यात प्रत्यक्ष दूध वापरलं जातं का?
ह्याच्यामध्ये प्रत्यक्ष दूध वापरलं जातं. म्हणजे जसं आपण पाणी टाकून आमटी वगैरे बनवतो तसं हे दूध टाकून सॅम्पल बनवलेलं आहे.
हा हा हा. काय म्हणजे काहीतरी वेगळी कन्सेप्ट आहे, खास पुणेकरांसाठी घेऊन आलेले आहे.
खास पुणेकरांसाठी आम्ही घेऊन आलेलो आहोत.
आणि क- तुमचं हे पहिलंच वर्ष आहे पुढारीला?
हे आमचं पहिलंच वर्ष आहे.
खूप छान. आणि कसा आहे प्रतिसाद?
प्रतिसाद खूप खूप म्हणजे खूप लोकांनी काल आम्हाला प्रतिसाद दिला की वेळेपेक्षा दोन तास आधी आमची मिसळ संपली.
हा हा. अरे वा, खूप छान. खूप खूप धन्यवाद सर.
या, thank you ma'am.
अप्पा फिल्टर कॉफी हे एक वेगळं मला काहीतरी वाटतंय, काय आहे सर याच्याबद्दल सांगा.
अप्पा फिल्टर अप्पा फिल्टर कॉफीमध्ये स्पेशल आपलं हे आहे की आपल्या याचे जे कंटेन आहे आपले फाय स्टेट्समधून येतं, जसं बँगलोर झाला, कर्नाटक झाला, आंध्रा झाला, अं, हे सगळीकडून असं पाच प्रकारचे हां कॉफीज असते, त्याला एक मिक्स करून आपली प्रोडक्ट तयार होतं.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म. हां. वेगवेगळी कॉफी. हां. एक आम्हाला द- दाखवाल, करून दाखवा.
हां, नक्की नक्की मी तुम्हाला दाखवू शकतो.
एक करण्याची वेगळी पद्धत, एक वेगळी कॉफी आपण पाहणार आहोत.
हम्म. हे कसं एक एक प्रकारचं एक डिकॉशन आहे जो कॉफीमधून बनतं, लिक्विड म्हणतो ना आपण त्याला, मस्त सारखं.
हम्म.
ठीक आहे.
त्यात म्हणजे हे वेगळे फ्लेवर वगैरे असणार आहेत का?
हां, त्यात अ, त्याचे टेस्ट असतो थोडा युनिक असतो, कारण हा पुरा फिल्टर होऊन बनतो कॉफी.
हां हां.
त्या आउटलेट्स आहेत आपले, तसे दोन मेन ब्रांचेस आहेत आणि बाकीचे आपले फ्रँचायसीज आहेत, जे आपले जे पाच फ्रँचायसीज आहेत.
आपलं काय आउटलेट वगैरे आहे? हां. ओके. अ, पुण्यात कुठे? जवळपास पेठेमध्ये वगैरे?
आपला डेक्कन जिमखान्यात आहे, शुक्रवार पेठेला आहे, प्रेस्टीज पॉईंटला, आणि बाकी मग वाघोली, विमाननगर ह्या साईडला फ्रँचायसी वगैरे दिलेला.
डेक्कनला आहे, शुक्रवार पेठेत पण आहे. ओके. हां हां. खूप खूप शुभेच्छा आणि खास अ, पुढारीच्या मिसळ महोत्सवला आलात त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद. Thank you so much.
Thank you.
Thank you.
काय आहे वराडी मिसळ? वराड म्हणजे नेमके कोणत्या भागातून तुम्ही आलात? तुमचं नाव सांगा आणि मिसळ विषयी सांगा.
वराडी मिसळ ही आपली अ, विदर्भातली अ, आहे, बुलढाणा बुलढाण्याची आणि मेन शाखा आपली ठाण्याला आहे, ठाणे पोर्ट नाकेला.
हां. हां हां. हम्म, हम्म.
आपल्या टोटल तीस फ्रँचायसी आहेत.
हां.
आणि आता माझी जी आहे ही पुण्यामध्ये एरंडवाण्यामध्ये आहे. एरंडवाण्यामध्ये आपली स्पेशालिटी अशी की आपण जे आहे संस्कृती जपून प्रकृती जपण्याचा प्रयत्न आहे.
आणि
या या दोन्ही गोष्टी जपून आपण अ, त्या अ, त्या दोन्हीचा अ, प्रयत्न करतो आहोत.
संस्कृती आणि प्रकृती दोन्ही जपलं पाहिजे.
त्याच्यामध्ये आपण देताना मातीच्या भांड्यामध्ये देतो.
हम्म.
आउटलेटला, प्रत्येक आउटलेटला आपण गेला तर मातीच्या भांड्यामध्येच तुम्हाला सर्व होणार. अ, याच्या ह्याचे जे मसाले आहेत ते पारंपरिक पद्धतीने पाट्यावर वाटून केलेले म- मसाले आहेत आपले घरगुती पद्धतीचे.
हां हां.
आणि त्याशिवाय आपण याच्याबरोबर गुळाची जिलेबी देतो, गावरान गुळाची जिलेबी देतो. यासाठी जी मटकी वापरली ती पण गावरान मटकीच असते.
हम्म, हम्म, हम्म.
आणि पावापेक्षा आपण ही मिसळ जास्त करून ज्वारीची भाकरी किंवा भात
ज्वारीच्या भाकरीबरोबर ही मिसळ आहे, हे याचं वैशिष्ट्य दिसतंय.
जास्त असते, ते वैशिष्ट्य आहे.
आणि हे पाणीपुरी काय?
आणि पाणीपुरी हा प्रकार असा आहे, हा मिसळ शॉट आहे.
मिसळ शॉट, वा.
त्याच्यामध्ये ह्या ज्या पुऱ्या आहेत ह्या कडधान्याने बनव बनवलेल्या आहेत. त्याच्यामध्ये पुदिना फ्लेवर आहे.
हम्म, हम्म, हम्म.
याच्यामध्ये आपण थोडा मिसळचा रस्सा आणि दही.
एक हे टेस्ट करायला मिळेल आम्हाला?
हो, मिळेल ना सर, देतो.
आपण ही पुरी वेगळी म्हणजे कडधान्यांच्या पिठापासून तयार केलेली ही पुरी आहे.
मटकी टाकून देतो.
तर यांना विचारूया की इथल्या मिसळ कशा वाटल्या त्या. नमस्ते सर, आपलं नाव?
नमस्कार, सचिन झवेरी.
अ, कशा वाटल्या मिसळ आणि कोणती मिसळ तुम्ही टेस्ट केली?
मी हे निखारा मिसळ खाल्ली, स्टॉल आहे तिथे निखारा मिसळ खाल्ली.
निखारा मिसळ नाशिकची.
हां, आपली नाशिकची, नाशिक अप्रतिम मिसळ आहे.
हं.
त्यांनी कोळशावर बनवली मिसळ ती.
हां हां
आणि असं वाटतं की म्हणजे मिसळ न खाता असं वाटतं की मटन मटन हां मटन रस्सा खातो असं वाटतं.
हां, म्हणजे नॉनव्हेज खाल्ल्याचं फील येतं. हां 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 हां.
मस्त मिसळ आहे. आणि दुसरी एक मिसळ आहे ती नगरची मिसळ आहे, ज्ञानेश्वर मिसळ म्हणून, ती पण हा अप्रतिम आहे, खूप आवडली मला.
हं, हं. ओके. आणि कसं वाटलं पुढारीने आयोजित केलेलं आहे?
अतिशय अप्रतिम. अं, पुढारीने नाही का पुणेकरांचं पु- पुरेपूर काळजी घेतलेली आहे. अतिशय सुंदर वाटलं मला, खूप सुंदर.
ओके, खूप खूप धन्यवाद सर, thank you.
धन्यवाद, thank you.
इथे आलेली एक विशेष मिसळ मला दिसते, भक्ती मिसळ, एक घास सुखाचा. तर नेमका काय आहे हा अ, सुखाचा घास ते आपण यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्ते सर, अ, काय आहे भक्ती मिसळ आणि सुखाचा घास ही एक टॅगलाईन आहे तुमची, तर काय आहे त्याच्याबद्दल सांगा.
नमस्कार. हो. अ, भक्ती मिसळ संकल्पना अशी आहे की खरं तर आम्ही फ्रँचायझी मॉडेलनुसार सुरू केलंय आणि आपल्या प्रभातच्या पुढारी महोत्सवच्या माध्यमातून आमचं नवीन स्टार्टअप आहे, किओस मॉडेल.
हां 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 हां
आणि सर्वात महत्त्वाची रेडी टू it मिसळ आहे आणि खाण्यानंतर कुठलाही त्रास, हायजीन म्हणा, क्लिनिंग ह्या खूप काही विचार करून केलेला आहे.
हां
आणि मिसळचंच म्हटलं त्यात कुठलं प्रिझर्व, कुठलं फ्रोझन किंवा हे न करता एक घरगुती बत्तीस प्रकारचे मसाले अ, मिळून ही मिसळ तयार झालेली आहे.
हां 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 हं, हं, हं. हां हां हां. तर इथे तुम्ही पाहताय काय काय असणार आहे यांच्याकडे. परत अ, उद्योजक बनण्यासाठी आपण म्हणतो मराठी माणूस उद्योजक बनत नाही, पण काय आहे यांचं विशेष ना हे आपण जाणून घेऊया. यांचं तुम्ही पाहिलं तर वेगळ्या प्रकारचं हे मॉडेलही दिसतंय यांचं. अ, कमी जागेमध्ये ही मला वाटतंय ही मिसळ आहे.
बरोबर.
आणि अ, मसाले आणि काय काय आहे थोडंसं सांगा. इथे पहा आपल्याला खूप जास्त पसारा दिसत नाहीये, काही नाही.
अ,
रेडी टू कुक नेमकी काय आहे हे आपण यांच्याकडून जाणून घेऊ. सर, याबद्दल थोडंसं सांगा.
आपली फॅक्टरी आहे, तिथे पूर्ण मिसळ तयार होते.
हं. हां.
ही मिसळ आम्ही जे फ्रँचायझी घेतील त्यांना ही मिसळचं पॅकिंग जाईल.
हं, हं.
त्यामुळे इथे किचन नसणार आहे, फक्त पॅकिंग फोडून पातेल्यात टाकलं, पाणी टाकलं की गरम होणार.
हां, हां, हां.
त्यामुळे आचारी लागणार नाहीयेत.
हां, हां, हां.
एखाद्या गृहिणीला, नवीन मुलाला की उद्योजक बनायचं आहे पण पैसे नाही, आजकाल फ्रँचायझी म्हणजे दहा पंधरा लाख सहज सहज.
हां, म्हणजे कमी भांडवलामध्ये एक चांगला व्यवसाय आपण सुरू करू शकतो.
आणि कोणावर डिपेंड राहायचं नाही की मला आचारीच लागतोय, हे लागतोय. तुम्ही करू शकता.
हां, हां, हां.
ज्याला गॅस सुरू करता येतो ते कोणीही व्यक्ती व्यवसाय करू शकते.
हां, हां. आणि कमी खर्चामध्ये म्हणजे फक्त आपल्याला काय फरसाण वगैरे त्याची.
एकदम बरोबर. बस ते सुद्धा आपल्याकडनं प्रोव्हाइड होतं आणि त्याच्यामुळे गाडी क्लीन राहते, हायजीन राहते.
हां, हां, हां.
खाणाऱ्या व्यक्ती किंवा येणाऱ्या ग्राहकाला सुद्धा वाटतं की आपण एक हे आणि राहतो की एक घास सुखाचा, जेणेकरून खाल्ल्यानंतर त्याला एक अ, म्हणतो आपण आत्मापासून एक सुख अ, भेटेल.
हां, एक आपण समाधान मिळतं. हं, हं, हं.
त्याच्यामुळे आम्ही एक घास सुखाचा एक छोटीशी टॅगलाईन दिलेली आहे.
हां, हां, हां.
खूप छान. सर, आपलं नाव सांगा आणि कुठून आहात ते सांगा.
अ, माझं नाव सचिन विंचवेकर आहे, पुण्यातच आहे.
हां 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 ओके.
आपल्या धायरीला याचं युनिट आहे, तिथून आता आपण न्यू स्टार्टअप सुरू करीत आहोत.
हं, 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 हं. खूप छान. तुम्हाला शुभेच्छा आणि एक युनिक संकल्पना घेऊन आलेले आहेत.
धन्यवाद.
तर ज्यांना कुणाला अ, नाश्ता किंवा आपण नाही का मिसळसाठी अ, काहीतरी व्यवसाय करू पाहतोय, तर यांना नक्की संपर्क करा. खूप खूप धन्यवाद सर. तर इथे खास मिसळ खाण्यासाठी आपले पुणेरी मंडळी आलेली आहे, तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की कशी आहे टेस्ट आणि कोणती मिसळ छान आहे. नमस्ते सर.
नमस्ते.
अ, तर अ, तुम्ही मिसळ टेस्ट करताय, कोणती मिसळ छान वाटते?
आम्ही दोन तीन प्रकारच्या मिसळी आत्ता घेतल्या तिथे.
हां हां
एक भेळ घेतली आहे, कांदा भजी, करवीर
ही ही कट काय करवीर कट्टा आहे ना, ती आहे.
हां हां हां
आणि शारदानंद
ही शारदानंदची आहे आणि
शारदानंदनची. ओके.
आणि भक्ती मिसळ.
ही भक्ती मिसळ आहे.
भक्ती मिसळ.
अशा दोन तीन प्रकारच्या घेतल्या. भजी घेतली त्याच्याबरोबर आणि मटकी मिसळ घेतली,
हां हां हां
भेळ.
मटकी भेळ.
हां हां
वो टेस्ट डेवलप करने की कोशिश करता है, वहाँ से आप इमीडिएटली टेस्ट डेवलप नहीं करते।
करताय टेस्ट.
अब मेरे को इमीडिएटली वेट करता हूँ।
इथे पुढारीचे सर आहेत, आरन सर, त्यांच्याकडून आपण याविषयी माहिती जाणून घेऊया. नमस्ते सर.
नमस्कार.
अ, इथे तुम्ही आता हे तिसरं वर्ष आहे पुढारीचं, तर अ, कसं आहे रिस्पॉन्स यावर्षी आणि याबद्दल मिसळ महोत्सवबद्दल सांगा.
हाँ अ, दीपिका, आप सीजन वन में आए थे और आज आप सीजन थ्री में भी आए हो.
हाँ,
आप हर सीजन में आते हो. हम सिर्फ यहाँ पे सब स्टॉल्स को, एग्जीबिटर्स को लेकर आते हैं. आप बताओ कि आपको नया क्या नजर आ रहा है इस बार?
मुझे तो बहुत सारा नजर आ रहा है, कोई अ, नए भी लोग आए हैं आणि याचा रिस्पॉन्स इतका चांगला आहे.
हाँ,
मी आता सगळ्या स्टॉलला जाऊन भेटून आले, तर खूप छान अशी टेस्ट पण आहेत आणि खूप छान त्यांचा रिस्पॉन्स पण आहे.
ये तो नेक्स्ट ईयर दीपिका को तीनों दिन आना पड़ेगा, राइट?
<laughs>
तो मैं नेक्स्ट ईयर तीन दिन का तीन दिन का करने का प्रॉमिस करता हूँ.
नक्की नक्की, मी तर नक्कीच येईल.
ठीक है, डन. और आपके थ्रू मैं आपके फॉलोअर्स को कहना चाहता हूँ कि ये साल हमने दो अट्रैक्शन ऐड किए हैं. मिसल तो है, आइसक्रीम भी है, ताक भी है, कुल्फी भी है, एक आर्टिस्ट कट्टा है.
तर अक्षर गणेश, हां
हाँ, नहीं, वो उधर आर्टिस्ट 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 गैलरी भी है और बच्चों के लिए हमने वो हम्टी डम्टी भी रखा है, राइट?
हां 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 ओके, हां,
तो ये भी आप अपने फॉलोअर्स को बोल सकते हो कि आज अभी बारह कितना बजे, एक बजे के बाद जो रात को साढ़े दस बजे तक आ सके, इस माहौल का एंजॉय कर सके, हमें खुशी होगी.
yes sir, okay, thank you.
या thank you, thank you, thank you, thank you.
पुण्याचे लोक खूप खवय्ये असतात आणि खास असं इथे चव चाखण्यासाठी आलेले आहेत. ताईंची मिसळ खाऊन झालेली आहे, आपण त्यांना विचारूया कशी वाटली मिसळ. नमस्ते मॅम.
नमस्कार. आणि अ, मिसळ छानच आहे आणि हा महोत्सव अ, अशा प्रकारे भरवला त्यासाठी तर उत्तमच नियोजन आहे. या नियोजनाचं कौतुक की व्यवस्थित शेड वगैरे सगळं टाकून सगळं केलेलं आहे. कारण की उन्हाळा सुरू झाला नाही तरी पण ऊन तेवढं आहे बाहेर जाण त्याच्यामुळं नियोजन छान केलेलं आहे पुढारीनी.
हां हां. हम्म, हम्म.
आणि इतर आणि याच्यामध्ये कोल्हापुरी मिसळ अ, बावडा, हां, ती एक छान आहे.
तुम्हाला कोणती मिसळ आवडली? bavdamisal,
आणि दुसरी कोणती घेतली आपण? मामलेदार मिसळ.
मामलेदार मिसळ. ओके,
ह्या दोन मिसळ अप्रतिम होत्या. तर सगळ्यांनी या आणि एन्जॉय करा इथे आज. आजचा मला वाटतं शेवटचा दिवस आहे.
खूप खूप हां हां thank you ma'am, thank you sir. तर पुढारीचे इथे प्रतिनिधी आहेत आणि ते खूप छान असं मिसळीचा आस्वाद घेतात, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया त्यांना कशी वाटली मिसळ. नमस्ते सर.
नमस्ते, मी प्रशांत. अ, मिसळ अप्रतिम आहे.
हां, आणि कोणती मिसळ तुम्ही घेतली?
रिस्पॉन्स पण मी ॲक्च्युली आत्ता शारदानंदची मिसळ घेतली आहे, शारदानंद मिसळ.
शारदानंद मिसळ. ओके.
तर यांची मिसळ फारच छान आहे.
हां हां हां.
मी ॲक्च्युली असं वाटतं मी मटणाचा रस्सा खातोय, म्हणजे एकदम झणझणीत, अप्रतिम आहे.
म्हणजे एकदम झणझणीत. ओके.
आणि अ, सोबत आम्ही भेळ पण घेतली आहे, सोमेश्वर भेळ, तीही छान आहे.
हं, हं, हं.
काल आम्ही बरेच अ, मिसळ ट्राय केल्या होत्या, त्यातील bavdamisal एक छान होती, चुलीवरची मिसळ स्वाद मिसळ एक छान होती.
हं, हं, हं. हं, हं, हं.
परत नाथखुळा काल ट्राय केली आम्ही, ती छान होती.
हं, हं, हं.
अशा बऱ्याचशा मिसळ आहेत इथे, तुम्ही पण या, आस्वाद घ्या.
येस.
तर आज आपण खास आलेलो होतो पुढारीने आयोजित केलेला मिसळ महोत्सवला. खूप छान इथे रिस्पॉन्स होता, खूप छान मजाही आली. असेच वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ घेऊन मी खास तुमच्यासाठी येत राहील. तोपर्यंत आपलं चॅनल फॉलो करा. धन्यवाद.